सोलापूर शहरात मुसळधार पावसामुळे जुना पुन्हा नका स्मशानभूमी शेजारील पुलावरून वाहणाऱ्या नाल्यात काल मध्यरात्री साडेबारा ते एकच्या सुमारास सतीश सुनील शिंदे वाहन क्रमांक एम एच तेरा सी टी जिरोसा एक्केचाळीस हे वाहून गेल्याची माहिती समोर आली होती आज रोजी घटनास्थळी खासदार प्रणिती शिंदे काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली त्यांच्या कुटुंबियांना भेटून त्यांना धीर दिला खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर महापालिका आयुक्त सचिन अंबासे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याशी संपर्क साधून तातडीने शोध मोहीम राबवण्याची मागणी केली यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाले की सोलापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या कामकाजाजवळ बॅरिकेडिंग न केल्यामुळे मोठी मु� दुर्घटना घडली आहे रात्री रिक्षा चालक सतीश शिंदे हे पुलाजवळून जात असताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले असून अजूनही त्यांचा शोध लागलेला नाही घटनेबाबत प्रशासनाला तातडीने सूचना केल्या असून एनडीआरएफचे पथक घटनास्थळी दाखल होऊन शोध मोहीम सुरू आहे देव करो सतीश शिंदे सुखरूप सापडावेत अशी प्रार्थना मी करते असे खासदार प्रणिती शिंदे यावेळी म्हणाल्या ह्या टाईपचा ते जे पती आहेत ते सापडले नाही आहेत एन डी आर एस मोहीम चालू आहे आम्ही सगळे मिळून एफ आय आर दाखल करतोय जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो पुण्याचा आहे मी आता नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना फोन केला त्यांना माहिती पण नाही ही घटना घडली आहे ती शोकांतिका चोवीस तास झाले त्यांना माहिती पण नाही घटना आणि जेव्हा मी फोन केला त्यांचा पहिला रिस्पॉन्स काय होता आमच्या अंडर येत नाही मेरे अंडर आता नाही आहे आणि मग जेव्हा आम्ही कॉन्ट्रॅक्टरला लाईनवर घेतलं तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी झालं कॉन्ट्रॅक्टर बसलाय पुण्यात एन एच अधिकारी म्हणतोय आम्हाला माहिती नाही माझ्या अंडर येत नाही आणि आता सोक्षमोक्ष झाला पूर्णपणे जी आहे ती नॅशनल हायवे आणि कॉन्ट्रॅक्टरची आहे आणि त्यांचा हलगर्जीपणा म्हणून आता ताबडतोब मी देवाच्या म्हणजे मी प्रार्थना करते की लवकरात लवकर ह्याच्यात सोक्षमोक्ष लहान सात वर्षाची मुलगी आहे पण आम्ही आर त्या ठिकाणी ताबडतोब एन एच आय चे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर वर त्या ठिकाणी दाखल करतोय पण तुम्ही बघा हलगर्जीपणाचा कहर आणि कळस की एक साधं कुठेच <laughs> <laughs> काही चालू असेल रस्त्यात खड्डा असेल तर लगेच बॅरिकेडिंग करतात आणि इथे एवढं मोठं चालू आहे आणि साधं बॅरिकेडिंग नाही कॉन्ट्रॅक्टर म्हणते पत्रे लावले पत्रे कधी आज सकाळी म्हणजे काल परवापासून मी बघते आहे की प्रशासन एवढा गर्जीपणाने काम करत आहे की जीव हानी झाल्याशिवाय डोळे उघडत नाहीत आणि आता तर निगरगट झाले की ते होऊन सुद्धा त्यांचे डोळे उघडत नाही हे खरच म्हणजे खूपच वाईट परिस्थिती निर्माण झाली महाराष्ट्राला एवढी मोठी घटना घडून सुद्धा नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी देखील केलेली नाही पाहणी देखील केली नाहीये माहिती नाही उडवा उडवीची उत्तर माझ्याकडे नाही त्याच्याकडे असं म्हणजे एकंदरीत स्क्रिप्टेड उत्तर जी आपण म्हणतोय ती ऐकून ऐकायला येत पण आता ते झालं जेव्हा दोघांना तेव्हा ते उघडे पडले आणि आता त्यांना कळलं त्यांची जबाबदारी पण आता आम्ही थांबणार नाही आम्ही एनडीआरएफ ची शोध मोहीम चालू आहे एफ आय आर लॉन्च केलाय आता त्याच्यानंतर कर, करतोय आता त्याच्यानंतर पुढे एवढीच अपेक्षा ठेवू की अशी असे जर होत असेल प्रशासक प्रशासकीय प्रशासनाने संवेदनशीलतापणा तिथे तरी दाखवायची म्हणजे आता सगळं कमर्शियल झालंय सगळ्याच्या मागे फक्त पैसे कमवायचा हेतू यांचा आहे लोकांचं यांना काही पडलं नाहीये जीवाचं यांना काही पडलं नाहीये जीवाशी खेळी जीवाची खेळी इथे या ठिकाणी खेळ खेळण्यात जाते फक्त स्वतःचे खिशे गरम करतात ज्या शिंदे